महान व्यक्तिमत्व आहे, देशातली महान व्यक्तिमत्व आहेत, त्यांचा विचार निश्चितपणानं जतन करण्याचं काम महायुतीच्या माध्यमातून झालं. मग अनेक नावं विमानतळाला असेल, महामार्गांना असेल, उड्डाणपुलांना असेल, वेगवेगळ्या मोठ्या संस्था असतील त्यांना असेल, हे आम्ही महापुरुषांची नावं या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून अनेक वेळा देण्यात आलेले आहेत. परंतु अहमदनगरमध्ये जे पवारसाहेबांच्या समोर जो काही प्रकार झाला की अहमदनगरचं नाव हे अहमदनगरच राहिलं पाहिजे, आणि हा प्रकार पवारसाहेबांच्या समोरच का व्हावा? तर त्यांच्या लक्षात आलं, ज्यांनी काही दंगा केला, ज्यांनी मागणी केली, त्यांच्या लक्षात आलं की बाबा आपला आता सासरा आलेला आहे आणि त्यामुळं जावयाने तिथं आरोळी दिली की अहमदनगरचं नाव अहमदनगर करा. पण आमची आरोळी आहे की ते अहिल्यादेवी नगरच असेल, ते बदलायची हिंमत अजून कोणाच्या बापात आहे असं मला वाटत नाही.
म्हणजे ते पवारांचे लाडके जावई आहेत का?
हां, पवारांचे लाडके जावई आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्रालाही कळलं की पवारांचे लाडके जावई कोण आहेत. पवारसाहेबांनी स्पष्ट म्हणायला पाहिजे होतं, भूमिका घ्यायला पाहिजे होती की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ह्या खऱ्या अर्थानं त्यांनी या महाराष्ट्राला, या देशाला दिशा देण्याचं काम केलं, हे राज्य हा देश उभा करण्याचं काम केलं. औद्योगिक असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. खऱ्या अर्थानं हिंदुत्वाची पताका फडकत ठेवण्याचं काम आदरणीय सुभेदार मल्हारराव होळकरांच्या नंतर ती परंपरा खऱ्या अर्थानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी चालवलेली होती. पण आदरणीय पवारसाहेब त्याच्यावर एकही भाष्य केलं नाही, कारण त्यावर जर बोलावं तर जावाय रुसतील आणि जावायानं जर रुसले तर विधानसभेला लेकीला घरला पाठवतील, ही खऱ्या अर्थाने भीती पवारसाहेबांच्या मनात असावी.
IND news Marathi, फक्त देशभक्ती. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.